अवघ्या 9 महिन्यांच्या बाळाला वैष्णवी सोडून निघून गेली. निर्लज्ज हगवणे कुटुंबियांनी तिला सून आणि बायको म्हणून नव्हे ते नव्हे आई म्हणूनही जगून दिलं नाही. जगातली अशी कोणती आई आहे जी स्वतःच्या पोटचा गोळा नराधमांना सोपवेल? त्या दिवशी प्रचंड भांडण झालं. शशांकनं मनसोक्त वैष्णवीला मारलं. तो दररोज मारायचा, कारण राक्षसाला प्लॉट घ्यायचा होता 2 कोटीचा आणि त्यासाठी 2 कोटी रुपये हवे होते आणि त्या 2 कोटीसाठी तो वैष्णवीला छळायचा. शशांकची बहीण शूर्पणखा म्हणजेच करिश्मा अगदी पावलोपावली भावाची साथ द्यायची. ती वैष्णवीला वाटेल तसं बोलायची. जणू वैष्णवी मोलकरीण आणि नागिन, करिश्मा मालकीन होती. तीही भावाच्या 2 कोटीच्या मागणीला साथ देत होती. अशा बऱ्याच वादातून मारहाण झाली, शिवीगाळ केली आणि वैष्णवीला आपल्या शशांकवर प्रेम करण्याचा निर्णय चुकला, आपली खूप मोठी चूक केली असं तिला वाटत असतानाच वैष्णवीने मारहाणीला कंटाळून त्याच दिवशी, म्हणजे आता सध्या तसं म्हणावं लागेल की तिने गळफास लावला आणि स्वतःचं जीवन संपवलं. घरातल्या नोकरांच्या म्हणण्यानुसार वैष्णवीला लोखंडी रॉडने, काठीने, जे मिळेल त्या वस्तूने शशांक मारपीट करायचा. त्यात सासू, सासरे आणि नणंद हिरहिरीने भाग घ्यायचे. 9 महिन्यांचा बाळ जनकराजने ज्याने अजून जगही पाहिलं नव्हतं, वैष्णवीने कसं मन घट्ट केलं माहीत नाही. तिने जीवन संपवलं. वैष्णवीने खरंच जगाचा निरोप घेतला असं लक्षात आल्यावर म्हणजे शशांकला वाटलं नव्हते की आपला क्रूरतेचा हा खेळ शेवटचा आहे. तिने वैष्णवीला संपवल्याचं लक्षात आल्यावर एकच खळबळ उडाली. वैष्णवीला दवाखान्यात नेण्यात आलं. नावाला दवाखान्यात नेलं, पण वैष्णवी घरातच मेलेली ह्या त्या मूर्ख हगवणे कुटुंबियांनाही माहिती होतं. भेदरलेली शातीर करिश्माची पळापळ चाललेली. तिने पटकन बाळाला उचललं आणि तिची गुंडगिरी मित्र, ज्याचे तर गुन्हे इतके खतरनाक आहेत की त्याला जवळही कुणी उभं करणार नाही, पण राक्षसांच्या अतिजवळचे साथ देणारे राक्षसच असणार ना. त्या निलेश चव्हाण जो करिश्माचा मित्र आहे की आणखी जवळचं नातं माहीत नाही, पण आई गेलेल्या फक्त 9 महिन्यांच्या बाळाला त्या गुंड निलेश चव्हाणकडे आत्याने म्हणजे करिश्माने सोपवलं. तो ते बाळ घेऊन पळून गेला. पुढे दवाखान्यात वैष्णवीला नेल्यानंतर हगवणे कुटुंबियांनी वैष्णवीच्या आईवडिलांना फोन केला. वैष्णवीचे आईवडील नातेवाईक धावत दवाखान्यात आले. त्यांनी वैष्णवीला पाहिलं आणि एकच किंकाळ्या सुरू झाल्या. ते शशांकला विचारत होते, काय झालं माझ्या वैष्णवीला, तुम्ही काय केलं? आईचा हंबरडा हृदय चिरून टाकत होता. आई वडिलांनी मृतदेह बघितला. शरीर सगळं काळंनिळं पडलेलं होतं. शरीरावर ओरबडलेल्या खुणा होत्या. पोटात, पाठीवर मारलेले वळ होते. तेव्हा वडिलांच्या लक्षात आलं की काहीतरी भयानक आहे. त्यांनी शशांकला जाबही विचारला. शशांकने उद्धटपणे उत्तर दिलं, 2 कोटी दिले असते तर तसं झालं नसतं. मी काय तुझ्या पोरीला फुकट पोसू का?
आणि हे शेवट आईवडिलांचं धाडस केलं आणि पोलिसात तक्रार केली. हुंड्यासाठी पोरीचा जीव घेतला, माझ्या वैष्णवीला मारलं गेलं म्हणून मग हा प्रकार जगासमोर आला. तोपर्यंत पोलीस सगळे आपलेच आहेत, आपल्याला अजितदादांचा स्पेशल आशीर्वाद आहे, आपलं कुणीच काही बिघडवणार नाही असं हगवणे कुटुंब मोठ्या भ्रमात होते. चौकशी करतील, सोडून टाकतील असं वाटणारे हगवणे कुटुंब बिनधास्त आपल्या निर्लज्जपणे साथ देणारा सासरा तर 20-25 कार्यकर्ते बरोबर घेऊन अगदी ठेक्यात वैष्णवीचा मडं बघायला दवाखान्यात आलेला. तेव्हा त्याच्यात लक्षात आलं वैष्णवीच्या माहेरचे आता आक्रमक झालेत, मीडियाही तिथे पोहोचली आहे, आता आपल्याला अटक होणार. तेव्हा राजेंद्र हगवणेने वैष्णवीच्या आईवडिलांचा आक्रोश, रडगाणं आणि गोंधळ बघितला आणि त्या क्षणी आपल्या सुशीला या पोराला घेऊन फरार झाला. पोलीस आले आणि वैष्णवीच्या माहेर ज्यांच्या फिर्यादीनुसार वैष्णवीचा नवरा, सासू आणि नंदेला अटक झाली. मीडियाने हे प्रकरण चांगलंच उचलून धरलं आणि एकच महाराष्ट्रात खळबळ उडाली. तिकडे वैष्णवीचं बाळ मरणाचा हाल सोसत होतं. फक्त 9 महिन्यांचं होतं ते. आई आई म्हणून रडत होतं. पोटाचे हाल चाललेले बाळ रडू नये म्हणून त्याला गुंगीचं इंजेक्शन देऊन झोपवायचं. किती क्रूरपणा. त्याच्या हातातून त्याच्या हातात करत बाळाला 4-5, 5-5 घरं फिरवली, पण त्याच्या हक्काच्या माणसाकडे बाळाला सोपवलं नाही. शेवटी मीडिया, पोलीस आणि वैष्णवीच्या माहेरच्यांच्या तगाद्यामुळे ते बाळ अज्ञात व्यक्तीकडून वैष्णवीच्या माहेरच्यांकडे सोपवण्यात आलं. हेच आहे ते हगवणे कुटुंब ज्यांनी बैलासमोर गौतमी पाटीलला नाचवलेली. बाहेर अगदी हसत खेळत मस्त मिळून मिसळून राहणारी हगवणे कुटुंबियांचा राक्षसीपणा जगासमोर आला आणि सगळ्यांना एकच धक्का बसला. वैष्णवीने शशांकवर वेड्यासारखं प्रेम केलं. तिने घरच्यांच्या विरोधात, आईवडिलांच्या विरोधात जाऊन शशांकचा हात धरलेला आणि वैष्णवीच्या आईवडिलांनी वैष्णवीच्या सुखासाठी शशांकच्या सगळ्या मागण्या पूर्ण करून लग्न करून दिलेलं. लग्नाच्या दिवशी वैष्णवी इतकी खुश होती की शेवटी आपल्याला शशांक मिळाला या आनंदाने शशांकने मंगळसूत्र गळ्यात घातलं आणि ती आनंदाने ढसढसा रडत होती. पण वैष्णवीला माहीत नव्हतं ते मंगळसूत्र नव्हे, तुझ्या गळ्यातला फास होता. त्या दिवशी शशांक सारख्या राक्षसाने तुझ्या गळ्यात फास आवळलेला. वैष्णवीच्या आईवडिलांना सगळा वैष्णवीचा जीवघेणा त्रास माहिती असूनही त्यांनी कधी वैष्णवीचा संसार मोडू दिला नाही. कारण पोलिसात कितीही तक्रारी केल्या तरी पोलीस गप्पच असायचे, कोणतीच कारवाई व्हायची नाही. परत पोलिसात जाते म्हणून वैष्णवीला आणखी जास्त मारहाण व्हायची, त्रास सहन करावा लागायचा आणि वैष्णवीला शशांक शांतपणे कुठे जगू दिलं नसतं ही एक भीती पदरी 9 महिन्यांचं बाळही होतं. वैष्णवीच्या आईवडिलांना वाटलेलं हगवणे कुटुंबियांची पोच खूप वरपर्यंत आहे, त्यांच्याकडे पिस्तूलही आहेत, त्यांना कोणीच काहीही करू शकत नाही. पण इथे कायदा सेम आहे आणि मीडियाने मनात घेतलं की गुन्हेगाराला फासावर लटकवूनच दम घेते हे हगवणे कुटुंबाने लक्षात घ्यावं. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, त्यांना कशा प्रकारची शिक्षा व्हायला हवी? कमेंट करून नक्की कळवा. आणि हा व्हिडिओ चांगला वाटला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.